पुरुषप्रधान संस्कृतीला फाटा देत मागील काही वर्षात प्रत्येक क्षेत्रात महिलांचा पुढाकार वाढलाय. स्थानिक स्वराज्य संस्थेत महिलांना पन्नास टक्के अधिकार मिळालेत. त्यातच शासनाच्या विविध उपक्रमांसह नोकरीमध्ये देखील महिलांना संधी मिळत असून महिला सक्षम होत असल्याचं अनेक उदाहरणं बघावयास मिळतात. गोंदिया एस टी आगारात चाळीस महिला काम करत असून त्यापैकी अकरा महिला या पुरुषांच्या खांद्याला खांदा लावून यांत्रिकीकरणाचं काम करतायत. गोंदिया जिल्ह्यात नागरिकांना तसेच शालेय विद्यार्थिनींना वाहतूक सुविधा देणारी लालपरी म्हणजेच एस टी बसच्या देखभाल दुरुस्तीची जबाबदारी गोंदिया आगारातील अकरा महिला पुरुषांच्या खांद्याला खांदा लावून काम करतात. यात एस टी बसचा पंचर बसवण्यापासून engine repairing, electrical wiring, washing ते किलिंग ही सर्व कामे महिला करतात. तर देखभाल दुरुस्तीची नाही तर गाडी दुरुस्त झाल्यावर व्यवस्थित चालते की नाही याची चाचणी देखील स्वतः महिलाच करतात. यामुळे महिला दिनाचं औचित्य साधून भंडारा गोंदिया विभागीय आगार नियंत्रक तनुजा अहिरकर यांनी गोंदिया आगारात येत महिलांना जागतिक महिला दिनाच्या शुभेच्छा देत पुष्पगुच्छ देऊन स्वागत केलं. तर आजच्या युगात महिलांनी देखील सर्वच क्षेत्रात काम करायला सुरुवात केली असून स्वतः आत्मनिर्भर होण्याचं काम महिला करतायत. त्यामुळे पुरुषांप्रमाणे महिला देखील आता आत्मनिर्भर झाल्यात. सरकार देखील महिलांच्या पाठीशी खंबीरपणे उभे आहे.
आमच्या आगारात आम्ही अकरा मेकॅनिकल सेक्शनला अकरा मुली आहोत.
तुमच्याकडे कोणती कामं सोपवण्यात आली आहे?
माझ्याकडे इलेक्ट्रिशियनचे कामं करते मी.
एखादी गाडी आली तर काय अ, सुरुवातीला अ, माहिती सांगतात ते लोक?
ते आपले हेड मेकॅनिकलकडे आपले ड्रायव्हर साहेब रिपोर्ट देतात. जे काही प्रॉब्लेम असला तर लास्ट सीटवर सांगतात, मग ते आम्हाला कामं सांगतात, ते आम्ही करतो. माझ्याकडे इलेक्ट्रिशियनचे काम आहेत. शुभांगी भरणे ती बॉडी फिटर आहे, ती बॉडीचे कामं करते आणि बाकी महिला आपले मेकॅनिकलचे करतात. जसं टायर पंचर आहे, इंजिनचे कामं आहे, बॉडीचे कामं पण त्यांना देतात. आपले कॅपिटलचे राहतात.
कोणाकडे स्वच्छतेचे स्वच्छतेचे.
स्वच्छकमध्ये पण लेडीज आहे, ती पण करते.
किती वर्ष झाले आपल्याला इथं काम करत आहे?
मी तेरामध्ये लागली, तेरापासून करत आहे. आणि दोन महिला ड्रायव्हर कर्मचारी पण आहे, ते गाडी चालवतात, शेड्यूल वगैरे पूर्ण करतात ते.
आमचं जरी कार्यालय भंडारा मुख्य कार्यालय आमचं भंडारा जिल्ह्यात असलं तरी आमच्या विभागाच्या अंतर्गत दोन्ही जिल्हे येतात, भंडारा जिल्हा तसंच गोंदिया जिल्हा.
भंडारा टोटल म्हणजे भंडारा विभागाच्या अंतर्गत आपले सहा डेपो आहेत आणि एक वर्कशॉप आहे. या सहा डेपोमध्ये तसंच वर्कशॉपमध्ये आपलं पन्नास टक्के जरी पकडलं तरी महिला कर्मचारी आज आहे. त्यात प्रामुख्याने काम करणाऱ्या वाहक महिला आहेत, तसेच चालक तथा वाहक पण आहेत. जे जरी आपण चालकाची त्यांना हे दिली नसली आजपर्यंत कामगिरी तरी त्या फुल ट्रेन आपण इथे चालक तथा वाहक महिला कर्मचारी आहे. तसेच यांत्रिक कर्मचारी पण आपल्या इथे आहे आणि प्रशासकीयमध्ये पण आपल्या इथे महिला कर्मचारी आहे. आज जर बघितलं रस्त्यावर आपला वाहक पुरुष पण काम करतो तसंच महिलाही काम करतात. रस्त्यावर जाताना बरेच प्रॉब्लेम त्यांना फेस करावं लागतात. प्रवाशांसोबत चांगले बोलणे, त्यांना चांगली वागणूक देणे, पण तरी कधी पैशाच्या म्हणजे तिकीट त्यांच्या चिल्लर पैशाच्या वादावरून या सगळ्या गोष्टी रस्त्यावर होत असतात. तरी आमची महिला त्यात अतिशय चांगलं काम करत असते. आपल्या इथे कॅपिटल काम करायचं तरी महिला आहेत किंवा डॉकिंगमध्ये जे काम करतात ते सुद्धा महिला आहेत. तसंच प्रशासकीय स्तरावर जे आमच्या इथे महिला आहेत, अधिकारी पण महिला आहेत. आमच्या दोन महिला आगार व्यवस्थापक आहेत. आमच्या विभागाचं वाहतूक जे पाहतात त्या पण आमच्या महिलाच आहेत. आणि जे आहेत आज मी जे बोलून राहिलो तर मी पण महिला आहे. तर या आता महिला दिनाच्या अनुषंगाने मी एवढंच सांगू इच्छिते की या महामंडळात दोन हजार आठच्या पूर्वी कोणी वाहतूकमध्ये म्हणजे महिला होत्या असं नाही, नव्हत्या असं नाही, प्रशासकीय स्तरावर महिला होत्या किंवा बाकीच्या विभागात महिला काम करत होत्या, पण जी वाहतूक लाईन आहे त्यामध्ये कोणी महिला नव्हत्या. पण दोन हजार आठमधून सगळ्या महिला त्यात आलेल्या आहे आणि आजपर्यंत त्या खरंच उत्तमरीत्या काम करत आहे. धन्यवाद.
गोंदिया आगारामध्ये एकूण चाळीस महिला कार्यरत आहेत. त्यामध्ये यांत्रिक महिला, चालक वाहक महिला, सोबत आपले प्रशासकीय स्टाफ महिला ह्या महिला आहेत.
अ, यांत्रिकीकरणामध्ये कशा पद्धतीचं काम करतात महिला ज्या आहेत त्या?
गाड्यांचे काही प्रॉब्लेम्स असले ते सॉल्व करतात आणि प्रत्येक प्रकारचे काम आमच्या यांत्रिक महिलांना इथं येतो व त्या संपूर्ण कार्यक्षमतेने आपलं काम करत असतात. ज्या प्रकारे आगारामध्ये पुरुष यांत्रिक आपले काम करत असतात, त्याचप्रकारे आमच्या महिला यांत्रिक कर्मचारी पुरुषांच्या खांद्याला खांदा लावून आपला सगळे काम करत असतात.
न्यूज रिपोर्टर चेतन समरीत, आज चोवीस तास, गोंदिया.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज चोवीस तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.